लाडक्या बहिणीला मिळणार 8 मार्च रोजी 3000 रुपये. अखेर लाडक्या बहिणींना जी आहे आता सरकार नेक्स्ट जे आहे त्यांची इन्स्टॉलमेंट देणार आहे. याच्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे दोन्ही महिन्याचे एकत्र हप्त्याचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये पहिल्याच दिवशी 6886 कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या विधिमंडळासमोर मांडलेल्या आहे. यामध्ये केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या रखडलेल्या अनुदानाच्या मागण्यासाठी 2133 रुपयांची मागणी केलेली आहे. तर ग्रामीण विकासासाठी 3006 कोटी रुपये आणि ऊर्जा व उद्योग व कामगार विभागासाठी 1688 कोटी रुपये, तर शहर विकासासाठी 590 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलाच्या खात्यावर जमा करण्यात आलेला नाही, त्यामुळे सरकारवर जी आहे विरोधकाकडून टीका होत होती. त्यालाच अनुसरून आता सरकार फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही हप्ते एकत्र असे 3000 रुपये 8 मार्चला महिला दिनाचा निमित्त जी आहे सरकार महिलांसाठी जी आहे गिफ्ट देणार आहे. त्यांना लाडक्या बहिणीचे जे आहे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. तरी महिलांना जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आपल्या चॅनलला सर्व अपडेट्ससाठी. धन्यवाद.